नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आत्ता आपण आलोय अंगापूरच्या मैदानात. तर अख्ख्या महाराष्ट्रात आत्ता जे पशुवैद्यक म्हणून फेमस आहेत आपले आप्पासो भोसले, कारण का ज्यावेळेस शर्यतीची बैलं पाळतात जास्त करून त्या बैलांना येतो तो त्रास म्हणजे पायाचा, पाय आचकणे किंवा पाय मोडणे अशा प्रकारचे विविध प्रकारचे आजार येतात आणि त्या आजारांवरती आयुर्वेदिक औषध देऊन मालिश करून जी चांगली चांगली बैलं केल्यात ते आपले आप्पासो भोसले आपल्याबरोबर आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार दादा, तुम्ही इतक्या लांबनं आलाय, आता चिकमहूद सांगोल्यावरनं तुम्ही खास आलाय सातारच्या साईडला, काय सांगाल नेमकं?
हे अड्ड्यात येण्याचं कारण की आता बऱ्याचशा बैलांना काय होतं, आमच्या तिकडे यायचं म्हणलं तर भाडं वगैरे भरपूर जातं ना. स्टेटमेंट होतंय बरोबर, पण त्यांचं भाडं किंवा संघ एक 10-15 जण असते, त्यामुळं भाडं वगैरे 5-7 म्हणजे 10-15 हजार खर्च होतोय. तर अड्ड्यात आलो तर म्हणजे इथं नाही म्हणलं तर एक 30-40 बैल होत्यात, त्यांचं पण भाडं वाचतंय आणि जनावर क्लिअर होतात, त्यासाठी इकडं आलोय आम्ही एवढं लांब.
आप्पासाहेब, आता जी शर्यतीची बैल म्हटली तर जास्त करून तर त्यांना पळण्याचंच त्यांचं काम असतं आणि पळत असताना भरपूर वेळा त्यांचा पाय आचकणे, पाय मोडणे किंवा विविध प्रकारे त्यांना पायाचेच आजार होतात. तर याच्यावरती तुमच्याकडे 100% असं औषध आहे. भरपूर सारी बैल तुम्ही क्लिअर केल्यात, काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, 101% रिझल्ट असतो. म्हणजे कसं असतंय, आयुर्वेदिक असल्यामुळे 100% रिझल्ट असतो. आता हा रहिमतपूर पिंपरींचा डॉलर आमचे मित्र आहेत, त्यांच्या मुठीत म्हणजे बैलाचा क्रॅक झालता. क्रॅक होऊन आता डॉक्टर वगैरे उपचार करून भरपूर दमले. आपले स्टेटमेंट एक महिना दीड महिन्याच्या कोर्समध्ये बैल ओके केलाय आपण. आणि म्हणजे बऱ्याचशा बैलांना छाती भरण्याचा प्रॉब्लेम असतो, छातीत कफ, फुफ्फुसाला इन्फेक्शन, निमोनियाचा प्रकार. म्हणजे आपण जे गाडी बांधतो किंवा दुसरी बैल कमी पडतात किंवा दूध पाजतो, त्यामुळे बैल तोंडाला पुढं कमी येतात. तोंडाला कमी आली की किंवा गाडी बाहेर नेणे असा प्रॉब्लेम असतो, किंवा छातीतून म्हणजे तोंडाला कप येणे, तोंडातून फेस येणे असा प्रॉब्लेम असतो.
तर आप्पासाहेब, आता काही दिवसांपूर्वी आम्ही तुमचे भरपूर सारे व्हिडिओ पाहिले, त्याच्यामध्ये की अख्खा महाराष्ट्र गाजवणार आपला सोन्या 50-50, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, तसंच आपले कराडकर रेठरेकरांचा महिब्या हा पण बैल सतत तुमच्याकडे येतोय, तुमच्या हातातून ते मालिश करून घेतात आणि बैलांना 100% रिझल्ट मिळतोय. काय सांगाल नेमकं, काय जादू आहे तुमच्या हातामध्ये?
नाही, हे म्हणजे कसं आहे, आपल्याला एक ह्या महादेवाचा आशीर्वाद नंदीचा आणि एक पूर्वजांचा आशीर्वाद आमच्या आजोबांचा आणि महादेवाचा आशीर्वाद असल्यामुळे ती नंदीला आम्ही हात लावला तरी ती नंदी ओके करतो. म्हणजे कसं आहे, डायरेक्ट पॉईंट धरतो ना आम्ही. घरणिंगीचा राजा पण चांगला पाय टेकायला लागलाय. मास्तर आहेत रेठरेकर, त्यांचा पण महिब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, अजून सोनारपाड्या सोन्याला चालू आहे, भारतला चालू आहे. म्हणजे हर एक बैल जेवढी महाराष्ट्रात टॉपला आहेत, हे आपला डॉलर ह्याला पण आपलं झालंय.
डॉलरला आपण दवाखान्यात सगळं डॉक्टर केले, 3-4 लाख रुपये आता खर्च केला, पण यांच्यामुळं डॉलर क्लिअर झाला. त्यांच्या औषध 100 नाही 1000% रिझल्ट आहे. पाय पण बघू शकता, पाय पूर्ण क्रॅक गेलेला आणि हाडं फुटलेली सगळी.
सगळी सगळी टोटल फुटलेली हाड.
तर मित्रांनो, बघू शकता, डॉलर ह्या बैलाची एकदम हाडं वगैरे तुटलेली, पण तरी पण ती सगळी आता
हो, कव्हर केले ते त्यांच्यामुळे कव्हर झाला आपण.
आप्पासाहेब, जास्त करून जी जी बैल येतात कशामुळे येतात?
म्हणजे कसं आपल्या तिकडे जास्त छातीत भरण्याचे बैल किंवा चमकणे, मुरगळणे, मार लागणे, म्हणजे 101 हजार आमच्याकडे उपचार असतोय. म्हणजे टाळ कुकडे, तिवा धावरे, लंपी, चमड्या रोग, मस्टडी, दगडी, थायरिया, बुरश्या किंवा चमकलं, मुरगळलं, मार लागला, क्रॅक असेल, लिमोनिया, कावीळ, गुचिड ताप, कानाचा पॅरलेक्स, डोळ्याचा पॅरलेक्स किंवा भिरोड असतोय, शिंगाचा भिरोड, म्हणजे भरपूर डोळ्याचा भिरोड असतोय, शेपटाचा भिरोड, असे इतर आजार भरपूर असतात किंवा फिट येणे, असा हर एक प्रॉब्लेम आहे जनावराला. 101 हजार उपचार करतो आपण.
आप्पासाहेब, कधीपासून हे तुम्ही सगळं आयुर्वेदिक औषध द्यायला सुरुवात केली आणि कुठून नेमकं?
आयुर्वेदिक म्हणजे कसं आमचा आजोबा करत होते आधी आमच्या 1962 सालला ते आजोबा करत होते. त्यांची विद्या म्हणजे जवळजवळ एक 100-500 पुस्तक, त्याचा संपूर्ण अभ्यास करून आपण ही उपचार पद्धती चालू केली. आपल्याकडे म्हणजे एक ती विद्या आहे, आशीर्वाद आहे, ते हमखास आपण 100% वाचवतो गॅरंटी देऊन.
आता जसं की आम्हाला माहिती आहे की आपले माहिब्या बैलाचा पायाचा भरपूर मोठा प्रॉब्लेम होता. सरांनी पण भरपूर ठिकाणी प्रयत्न केले, भरपूर सारा पैसा खर्च केला, रिझल्ट येत नव्हता आणि आता कुठं ना कुठं तरी चांगला फरक दिसतोय तुमच्याकडे आल्यापासून.
जनावर कव्हरच करतो. जरी तुमचं 5-6 वर्षात जरी प्रॉब्लेम तरी 100 तर ही संपूर्ण आपल्या म्हणजे जेमसोबत पाठीमाग आहे, म्हणजे रिझल्ट असले त्यामुळे सगळे आपल्या पाठीमागे आहेत.
आप्पासाहेब, नेमका किती दिवसाचा आपला कोर्स असतो ज्यावेळेस आपण बैलाला तुमच्याकडे घेऊन येतो तरी किमान?
एक महिन्याचा कोर्स आणि मालिश असते संपूर्ण उपचार.
आणि याच्यामध्ये काय औषध वगैरे खाण्यासाठी का मालिश?
हा, औषध वगैरे खाण्यासाठी पण देतो आणि मालिश वगैरे संपूर्ण उपचार, छातीच्या शिरा वगैरे मोकळ्या करून जनावर 100% उपचार आपण कव्हर करू.
मित्रांनो, बघू शकता, इकडे आले आप्पासो भोसले चिकमहूदवाले, पशुवैद्यकीय आयुर्वेदिक डॉक्टर. तर भरपूर लोकांना फरक पडतो. आता ह्यो शर्यतीचा बैल, त्याचा अलीकडचा पाय बघू शकता, हवेत धरलाय त्यानं, अख्खा लोड पलीकडच्या पायावे. आता आप्पा ह्याची मालिश करणार आहेत, त्याला आयुर्वेदिक असं औषध देणार आहे, त्यात फरक बघा कसा पडेल. बघूया आपण कशा प्रकारचं त्यांचं मसाज वगैरे करतात, कशा शिरा मोकळ्या केल्या जातात, आपण बघतो जरा.
माईक लावू आता नको. मागणं गाड्या दिसते. लिगामेटवर हे आमची बी लिगा
बघू शकता, अख्खा पाय हवेत धरलाय त्यानं, हा डावा पाय, पायात काहीतरी चमकला असणार आहे हा.
बीजीएमला व्हिडिओ व्हिडिओ
बघा, अंग टाकतोय बैल.
पाय बघ, पाय बघ कसा केला.
हो बघा, उठल्यापासून आप्पासो भोसले यांनी आत्ताच बघा त्याला मालिश केली आहे, त्याची चांगल्या शिरा वगैरे पाय वगैरे मोकळा झालाय. हो दादा, 2 मिनिटं. आत्ता तुमचा बैल पार अंग टाकून देत होता, आत्ता आम्ही चोळताना बघितलं. काय तुम्हाला फरक काय वाटला नेमका आपण आयुर्वेदिक असा औषध चोळल्याच्या नंतर?
नाही, आप्पांचं चांगला गुण आहे बैलाला. पहिल्यांदा एकदा आम्ही बैल नेला होता त्यांच्याकडं, त्यांनी चोळला होता बैल, आम्हाला गुण आला होता बैलाचा. पण त्याच्यानंतर जरा आम्ही गॅप गॅपवर बैल काढत गेलो, त्यामुळे त्याला त्रास होत गेला.
हा, बैलाला नेमकं काय झालंय तुमच्या?
ते वाईच पळायला लागलो होतं मागं वाईच पळताना
हा हो
आचकला होता थोडक्यात गाडीतून पडताना,
त्याला आता
हा, उतरताना उतरताना
गाडीतून चढवताना जरा, उतरवताना जरा आचकला होता पाय.
हम्म
तेव्हापासून बैल पाय धरत होता.
हं
तिथून पुढं बैल कवर झाला होता पाय. तीन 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 दिवसाच्या गॅपने मैदानावर काढायचो बैल आम्ही. ते बैलाचा ती सवय होती, त्यामुळे बैल पाय धरायचं कमी आला होता परत.
हं
आता आम्ही त्याला त्रास नको म्हणून आता सीझन पुढं आहे ना अजून, त्यामुळे आम्ही एक 15-15 दिवसाच्या गॅपवर बैल काढायला लागलो, त्यामुळे बैलाला त्रास व्हायला लागला पायाचा.
हं. आत्ता बैल पार तुमचा चोळत असताना अंग टाकून देत होता आणि आता नेमकं चोळणं वगैरे सगळं झालं, आप्पासाहेबांनी चोळलं त्याला, बैल चांगला पळतोय. काय फरक काय जाणवला तुम्हाला नेमका?
हा फरक आता जाणवलाय, बैल पळला असं वाटतंय अजून पुढं.
शिरा मोकळ्या झाले सगळं.
शिरा मोकळा झाले त्याच्या चांगल्या, आणि छातीत पण थोडासा भरला होता, तो पण मोकळा झाला आता.
म्हणजे शिरा मोकळे वगैरे झाले. हो
शिरा बिरा मोकळ्या झाल्या सगळ्या. तर बैल बघा टावटरला वाटतं.
हा, बघू शकता तरतरी बैलामध्ये आली, पार अंग टाकून देत होता.
हा.
आम्ही स्वतः आत्ता बघत होतो बैलावर कशा प्रकारची तरतरी आली बघू शकता. म्हणून ज्यांना पण असं त्यांच्या बैलांना त्रास होत असेल, छातीत भरणं म्हणा किंवा पायात काय त्रास होत असेल तर आप्पांच्याकडे जाऊन त्यांनी आपलं हा अवश्य भेट द्या.
आणि अवश्य भेटा.
बघू शकता तुम्ही लाईव्ह आत्ता डेमो झाला इकडच्या साईडला, रिझल्ट पण आपल्याला लगेचच्या लगेच कळला. आता तुमचं मेन जे आयुर्वेदिक तुमचं केंद्र आहे ते चिकमहूद सांगोल्यामध्ये, भरपूर प्रमाणात सातारा जिल्हा, कोल्हापूर, सांगली या ठिकाणी भरपूर सारी बैल आहेत.
हा, चिकमहूद. हो हो, आहे.
समजा त्यांना जर त्या साईडला यायचं म्हटलं तर खूप दूरचं अंतर पडतंय, मग त्यासाठी कसं काय तुमच्याशी संपर्क साधावा?
त्यांनी जर कसं आहे माहित आहे का, 10, 15, 20 जरी बैल गोळा केली तरी आम्ही तिथं विजिट करू शकतो. म्हणजे काय होतं, त्यांचं जे भाडं जातंय सगळ्या बैलांचं ते तिथं वाचतंय. म्हणजे 10-15 बैलांना नाही म्हणलं तर भरपूर भाडे, एक 5-6 हजार धरलं तरी 10 बैलांना 50,000 भाडं जाते, ते वाचतंय तिथं.
बरोबर.
<clears throat> म्हणजे 20 बैल जरी गोळा केली तरी आम्ही जाऊन विजिट करू शकतो 100%.
आणि बैलांच्या बरोबर आप्पासाहेब अजून आपण कुठल्या कुठल्या जनावरांवरती आयुर्वेदिक उपचार करता?
जनावर कुठलाही असू द्या, म्हणजे 100% गाय असो, म्हैस असो किंवा घोडा असो, बैल असो, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या, जनावर 100%.
म्हणजे सगळ्या प्रकारच्या जनावरांच्यासाठी तुमचं औषध उपयुक्त आहे.
हो, सगळ्या प्रकारचे 100%. जरी लोखंड खाल्लं तरी लोखंडाचं पाणी होतं औषधानं पण 100%.
आप्पासाहेब, समजा आज आपण तुमच्याकडे आलो, याच्यानंतर तरी किमान किती दिवसाचा आपल्याला गॅप किंवा फरक असतो तरी चेकअपचा?
तरी म्हणजे एखाद्याला सूट झालं तर 10-15 दिवसात पण ओके होतं, नाहीतर एखाद्याला एक 10-15 एक महिना पण लागतो. किंवा जास्त जर जुनाट आजार असेल, लिगामेंट वाकले असेल तर एखाद्याला महिना, 1.5 महिना, 2 महिने पण लागतं, पण ते 100% ओके करतो आपण.
तर बघू शकता मित्रांनो, आपले बैलगाडा शर्यत क्षेत्रातील आता जेवढी बैल आहेत त्यांच्यासाठी एक प्रकारे देवदूतच होऊन आपले आप्पासाहेब आलेत आणि इकडं आपण रिझल्ट बघतोय, सगळ्यांना फरक पडलाय आणि सगळीकडे चर्चाच आप्पांची चालली. आप्पांचं म्हणजे धन्यवाद आहे की आप्पा या साईटला आले, जास्तीत जास्त करून लोकांना त्यांचा उपयोग करून घेता येईल. आप्पासाहेब, तुम्ही तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.